आजपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात झाली आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाची देवी शैलपुत्रीची पूजा केली जाईल. तसेच घरोघरी घट देखील बसवले जातील. शैल म्हणजे हिमालय आणि पर्वतराजा हिमालयाची कन्या असल्यामुळे माता पार्वतीला शैलपुत्री म्हणतात. माता पार्वती ही भगवान शंकराची पत्नी असून तिचे वाहन वृषभ म्हणजे बैल आहे, म्हणून तिला वृषभारूढ असेही म्हटले जाते. जो कोणी देवी शैलपुत्रीची भक्ती किंवा विधिपूर्वक पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. माता शैलपुत्रीच्या आशीर्वादाने तुम्हाला अपेक्षित फळ मिळते. देवी शैलपुत्रीचे स्वरूप. नवरात्रीच्या पहिल्या माळेला देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या देवीचे रूप अतिशय शांत, साधे, विनयशील आणि दयाळू आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. ती नंदी नावाच्या बैलावर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर विराजमान आहे. नंदी बैल हा भगवान शंकराचा अवतार मानला जातो. कठोर तपश्चर्या करणारी देवी शैलपुत्री ही सर्व वन्य प्राण्यांची रक्षक मानली जाते. सौंदर्य आणि दयाळूपणाची मूर्ती आहे. जे भक्त देवी शैलपुत्रीची पूजा करतात आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करतात त्यांच्या जीवनातून सर्व प्रकारचे संकट दूर राहतात आणि संकटाच्या वेळी देवी त्यांचे रक्षण करते. ती तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि साधकांचे मूलाधार चक्र जागृत करण्यात मदत करते. मूलाधार चक्र हे आपल्या शरीरातील ऊर्जेचे केंद्र आहे, जे आपल्याला स्थिरता आणि संरक्षण प्रदान करते. घटस्थापना कशी कराल? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनामध्ये तांब्याचा किंवा मातीचे भांडे असते. हा कलश नऊ दिवस पूजास्थळी ठेवला जातो. घटस्थापनेसाठी गंगाजल, नारळ, लाल वस्त्र, हळदी कुंकू, चंदन, सुपारी, अगरबत्ती, तुपाचा दिवा, फळे, फुलांच्या माळा, बेलच्या पानाचा हार लागतो. हिंदू पंचांगानुसार यंदा शारदीय नवरात्रीला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. घटस्थापनेसाठी पहाटे चार वाजून नऊ मिनिटे ते पाच वाजून सात मिनिटे हा मुहूर्त आहे. तर सकाळी नऊ चाळीस ते अकरा पन्नास पर्यंत घरोघरी किंवा पंडालमध्ये देवीची पूजा करू शकता. पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करून आणि मा दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून पूजेला सुरुवात करा. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर मुहूर्तावर उठवतात आणि स्नान करा. स्वच्छ वस्त्र परिधान करा. या यानंतर गंगाजल शिंपडून घर शुद्ध करा. नंतर त्यावर मा दुर्गेची मूर्ती, चित्र किंवा फोटो स्थापित करा. कलशाची स्थापना करा. घटस्थापना केल्यानंतर देवी शैलपुत्रीच्या ध्यान मंत्राचा जप करा आणि नवरात्रीच्या व्रताची प्रतिज्ञा करा.
देवी शैलपुत्रीची षोडशोपचार पद्धतीने पूजली जाते. सर्व नद्या, तीर्थक्षेत्र आणि दिशांना त्यांच्या उपासनेत आमंत्रित केले जाते. देवीला कुंकू अर्पण करा. पांढरे, पिवळे किंवा लाल फुले अर्पण करा. देवीसमोर अगरबत्ती व दिवा लावा. तसेच पाच देशी तुपाचे दिवे लावावेत. यानंतर देवी शैलपुत्रीची आरती करावी. नंतर शैलपुत्र देवीची कथा, दुर्गा चालिसा, दुर्गा स्तुती आणि दुर्गा सप्तशती इत्यादी पाठ करा.